अमित शहाने पक्ष तुमचा ताब्यात दिला म्हणजे तुमचा शिवतीर्थाशी संबंध नाही. तुम्ही अमित शहाची टेस्टट्यूब बेबी आहात. यापूर्वी शिवतीर्थावर अशा सभा फक्त शिवसेनाच करत आली प्रचाराच्या, मग सांगता असेल किंवा सुरुवात असेल. या शिंदे गटाचा काय संबंध आहे शिवतीर्थाशी? हा, शिंदे गटाचा शिवतीर्थाशी काय संबंध आहे त्यांना एकदा सांगावं. अमित शहाने पक्ष तुमचा ताब्यात दिला म्हणजे तुमचा शिवतीर्थाशी संबंध नाही. तुम्ही अमित शहाची टेस्टट्यूब बेबी आहात, बरं का? तुम्ही अमित शहाची टेस्टट्यूब बेबी आहात. तुमचा नॅचरल जन्म नाही आहे. चुनाव आयोगाचे डॉक्टर, सर्वोच्च न्यायालयाचे डॉक्टर यांनी एकत्र येऊन तुम्हाला जन्माला घातलेला आहे. तात्पुरता जन्म आहे, लक्षात घ्या. तुमची व्यवस्था तात्पुरती आहे. त्याच्यामुळे शिवतीर्थावरती आम्ही सभा घेणार वगैरे असे उगाच गर्जना करू नका. दुसरे भारतीय जनता पक्ष, त्यांनी कधी सभा घेतल्या शिवतीर्थावर? सांगावं ना. शिवतीर्थाशी संबंध हा ठाकऱ्यांचाच आहे. त्याच्यामुळे आम्ही किंवा maharashtra नवनिर्माण सेनेने केलेली मागणी जी आहे ही नैतिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या योग्य आहे.
नाही, पण राऊत साहेब,
तर त्यांचा जागा वाटपाचा पहिला टप्पा पुढे गेलेला आहे.
कोणाचा?
भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा तुमचा
ते अजून टप्पाटप्पाच खेळतायत, बरं का? त्यांना टप्प्यातच राहू द्या.
राऊत साहेब, राऊत साहेब, एकच.
बघा, शिवसेना जी त्यांची आहे डुप्लिकेट, महाराष्ट्राचं भाजपा युनिट त्यांच्याबरोबर कोणत्याही पद्धतीनं काम करायला तयार नाही. हे अमित शहाने लादलेलं लग्न आहे. हां, ते मनानं मोडलेलं आहे. पण ही जी वधू आहे मिंधे शिंदे, तिला काही करून भाजपच्या चरणाशी बसायचंच आहे. त्याच्यातून सगळे गोंधळ सुरू आहेत.